नमस्कार मंडळी, तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आणि तुम्हाला तुमचा दिवस हा आनंदीदायी आणि आरोग्यदायी जावो. तर मी आज तुम्हाला एक आरोग्यदायीच अशी भाजी दाखवणार आहे की ती आपण पाहूयात, म्हणजे शेवग्याच्या पानांची भाजी कशी करायची ते आपण पाहणार आहोत. आता इथं आपण चुलीवरती भाजी करणार आहे आज. आणि काय करायचं, जर शेवग्याची पानं जर तुमच्याकडे मिळत असतील ना तर ती आणायची. ही अशा प्रकारची हे हे असते, हे असं तोडून आणायचं आणि ह्याचं हे ना हे एक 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 असं पान घ्यायचं, ह्याचं तोडून आणि हे धुवायचं. आता ह्याच्यामध्ये मी हे बघा हे धुवून घेतले आणि आता ह्याच्यात आपण तेल टाकू पहिल्यांदा. आता हे पातेल आहे ना, हे चुलीवरती बसत नाही आहे माझं, खाली येते म्हणून त्यासाठी हे पत्रा लावला आहे ह्याच्यावरती. आता हे काय काय बघा, ह्याच्यामध्ये तेल टाकले. परत तेल टाकल्यानंतर आपण कढीपत्ता आणि लसूण आणि ही डाळ आहे ना, तुम्ही कोणत्याही प्रकारची डाळ वापरू शकताय, तुरीची आणि मुगाची, म्हणजे तुमच्या आवडीप्रमाणे. आता ही डाळ मी आधीच एक तासभर भिजत घातली होती, तर शिजून घेतली तरी पण चालते वरणासारखी, आणि अशी भिजत घातली तरीसुद्धा चालते, म्हणजे तुमच्या आवडीप्रमाणे. आता इथं ह्याच्यामध्ये आता जिरे टाकली आणि कांदा टाकून घेणार आहे. कांदा, कढीपत्ता आणि लसूण. हे व्यवस्थित परतून द्यायचे. आणि असं मोठं कूट पण मी घेतले, थोडंसं ओबडधोबड असते. आता ह्याच्यामध्ये मी थोडं लाल तिखट आणि हळद टाकली. आता ह्याच्यामध्ये थोडंसं हे बघा काळं तिखट पण मी टाकले. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता, कमी जास्त. आणि आता हे तिखट परतून घ्यायचं थोडंसं. आणि पाणी एक गरम करून घेतले मी, कारण काय होतं पाणी गरम करून घेतलं ना व्यवस्थित हे आपलं शिजलं जातं. तर आता हे बघा कांदा हे सर्व परतलं ह्याच्यामध्ये. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये ही डाळ टाकायची, आपण भिजू घातली. हे सर्व असं हलवून घ्यायचं.
आता हे कूट टाकायचे आपण ह्याच्यामध्ये. हे आपलं भरडच काढलेलं कूट आहे. आणि मीठ टाकायचं तुमच्या चवीनुसार. आणि आता परत काय करायचं, हे ही पाला आपण ह्याच्यामध्ये टाकायचा, कारण हा पाला लगेच शिजला जातो, जास्त वेळ ह्याला शिजायला लागत नाही, लगेच शिजतो. आता ह्याला चांगलं असं शिजवून द्यायचं. आणि तुम्ही डाळ जर शिजवून घेतली ना तरी पण असं एकदम ह्याच्यासारखं होतं व्यवस्थित. जरी तुम्ही मुगाची डाळ गाळ शिजवून घेतली ना वरणासारखी, तरी तुम्हाला भाताबरोबर ही भाजी खाण्यासाठी तयार होते. आता ह्याला चांगली शिजवून द्यायची आपण. तुम्हाला शिजल्यानंतर पण मी दाखवते की. आणि ही भाजी गुणकारी, डोळ्यासाठी खूप चांगली ही भाजी. ज्यांना कोणाला डोळ्याचा त्रास होत असेल ना तर त्यांनी ही भाजी खायची, अधूनमधून भेटली तुम्हाला तर चांगली असते. कोण मोकळी पण करतं मेथीसारखी, परत कोण पालकाची कशी असते पालकासारखी आपण शिजवून घेतो भाजी तशी पण करतात, आणि कोण कोण अशी पण करतात. म्हणजे तुम्ही दोन तीन प्रकारे करू शकताय. भाजी शिजून झाली, हे बघा. तर अशा प्रकारे शिजली भाजी. लय गाळ एकदम आवडत नाही, अशी छान वाटते. आता आमच्यात अशी खाते, त्याच्यामुळं अशा प्रकारची केली तर. तर कशी वाटली रेसिपी ती नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नंतर अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.